पाण्याशिवाय जीवन अशक्य आहे, मात्र प्रशासनाची उदासीनता किती खोलवर जाऊ शकते याचे धक्कादायक उदाहरण उल्हासनगर कॅम्प क्रमांक चार येथील प्रभाग क्रमांक चौदा मध्ये समोर आले आहे. सलग पाच दिवसांपासून पाणीपुरवठा पूर्णपणे बंद असल्यानं संतप्त झालेले अडुसष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिक राजाराम शंकर पवार यांनी महानगरपालिकेच्या जलपुरवठा कार्यालयात अर्धनग्न अवस्थेत जाऊन प्रशासनाच्या विरोधात आपला निषेध नोंदवला आहे. पिण्याच्या पाण्यासाठी केलेल्या या आर्त मागणीमुळे अखेर प्रशासनाचे लक्ष वेधले गेले, मात्र तोपर्यंत नागरिकांचा संयम सुटलेला होता. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये मागील पाच दिवसांपासून नळांना थेंबभरही पाणी न आल्यानं नागरिकांचे दैनंदिन जीवन पूर्णतः विस्कळीत झाले होते. दरम्यान राजाराम पवार यांनी शनिवार, रविवार आणि सोमवार असे सलग तीन दिवस जलपुरवठा कार्यालयात जाऊन पाणी समस्येबाबत तक्रारी केल्या, मात्र प्रत्येक वेळी अधिकाऱ्यांकडून आणि कर्मचाऱ्यांकडून टाळाटाळ करणारी उत्तरेच मिळाल्याचा आरोप आहे. वारंवार कार्यालयाचे फेरे मारूनही ठोस उत्तर मिळाले नाही, कुणीही जबाबदारी घेतली नाही, म्हणूनच प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा कठोर निर्णय घ्यावा लागल्याचं पवार यांनी सांगितलं. या घटनेनंतर अखेर प्रशासन हालचालीत आलं आहे. सोमवारी रात्री संबंधित परिसरात टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात आला, तर मंगळवारी सकाळी नियमित पाणीपुरवठा सुरू झाला. मात्र नागरिकांचे म्हणणे आहे की ही केवळ तात्पुरती व्यवस्था असून मूळ समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना केल्या नाहीत तर भविष्यात पुन्हा पाण्याची टंचाई निर्माण होऊ शकते. दरम्यान नागरिकांनी उल्हासनगर महानगरपालिकेवर जलवितरण व्यवस्थेत वारंवार बिघाड होत असल्याचा आरोप केलाय. पाणी यांसारख्या मूलभूत सुविधेसाठीही आंदोलन करावे लागणे यापेक्षा मोठी विडंबना काय असू शकते, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. आता शहरातील जलपुरवठा व्यवस्थेत तातडीने आणि ठोस सुधारणा करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.